सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताईंनी बघा, भिशी योजनेमध्ये ताई सहभागी होत्या. ताईंनी स्वामींची मोठी मूर्ती घेतलेली आहे. बरंच काय पूजा साहित्य घेतलंय. तर स्वामींची आपण आज विधिवत पूजा करून स्वामींना ताईसोबत पाठवणार आहे, जेणेकरून ताई स्वामी सेवेकरी आहेतच, पण कसं आहे, एक निमित्त मात्र आपण असतो. जसं की त्यांचं माझं भेटणं, एक त्यांची इच्छा असेल की बाबा भेटूनच जायचं, आणि असं ताई भेटल्या आणि स्वामींची आपण आज विधिवत पूजा करणार आहे आणि ताईच्या घरी प्राणप्रतिष्ठा स्वामींची करणार आहे. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर ताई भिशी योजनेमध्ये स्वामींची मूर्ती आपल्याला घेतलेली आहे. तर स्वामींना वस्त्र देत आहे तुमच्या आवडीचं. आज गुरुवार पण आहे, गुरुपुष्य अमृतचा छानसा योग आहे आणि अचानक ठरली इथं आल्यावरती, म्हणजे अचानक स्वामी आजच जायचं होतं असं म्हणून.
मूर्ती अचानक ठरली. तेच करून घेतात.
तेच करून घेतात. आणि पेढे पण घेऊन आल्या बघा, स्वामी निघाले तुम्ही पेढे घेऊन आल्या मॅडम. स्वामी निघाले तुमच्याकडून पेढे घेऊन गेले. या मॅडम, तुमच्यातून स्वामींना प्रसाद भरवा. या तुमचा मान या ना, भरवा स्वामी. स्वामी ताईंच्या घरी जा, ताईंवरती तुमची कृपा अशीच कायम राहू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. फुल ठेवा.
इथे ठेवू?
ठेवा. स्वामी विचार, स्वामी फुल कुठे ठेवू? तर ताई आपले व्हिडिओ बघत होते, एक वर्ष झालं यूट्यूबवरती, आणि यूट्यूबच्या माध्यमातून ताई इथंपर्यंत पोहोचल्या. तर ताई पण सेवेकरी आहेतच. ताईंना स्वामींनी मठ सुद्धा दिलाय बांधून असं म्हणता येईल, आहे की नाही? त्यांचीच कृपा. तर ताई तुम्ही तुमची माहिती सांगा.
मी रुपीनगर परिसरात राहते, पुण्या ह्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड. एक वर्ष झाले, मी एक वर्षापासून मी शीतलताईंना नाही का फॉलोअप करते, पण आज योगाला मॅमकडे यायचा आणि त्यात मला मी आमच्या इथे स्वामी सेवेकरीचा मठ आहे, पण त्यातून काही गोष्टी होत्या, त्रुटी होत्या, त्या मी ताईंना विचारल्या, त्यांनी माझ्या क्लिअर केल्या. आणि आज माझा असा योग आला की मला स्वामी मूर्ती घेऊ वाटली. ताईंच्या इथं काही सामान होतं मला घ्यायचं होतं, ताईंना वर्षापासून मी फॉलोअप करत होते, मला भेटायचं होतं, पण शेवटी स्वामींची इच्छा होती की एक वर्षानंतर आमची शीतलताईंबरोबर माझी भेट झाली. एवढी मी स्वामींची चरणी प्रार्थना करते की आणि धन्यवाद करते की ताईंना भेटण्याचा योग जुळवून दिला. त्यात स्वामी माझ्या घरी येतात हे सगळ्यात मोठं माझं आणि
गुरुपुष्य.
अहो भाग्य.
त्यात गुरुपुष्यामृत योग असल्यामुळं महाराज माझ्या घरी येतात अचानक, हे माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. आणि हा पण योग आला आहे तो ताईंमुळंच आला आहे. कारण ही मूर्ती बघितल्यानंतर मला असं वाटलं की मी एवढ्या ठिकाणी वर्ष झाली बघती मूर्ती, पण माझ्या मनात बसत नव्हती. पण अचानक मी किरकोळ सामान घेण्यासाठी ताईंकडे आले, पण त्यानंतर मला ह्या मूर्तीकडे माझं लक्ष गेलं. मग मला ही मूर्ती घेऊ वाटली, मग ती मूर्ती घेतली आणि ताईंच्या हातून पूजा केली. आणि एवढीच इच्छा आहे की ताईंचं पण चांगलं हो, त्याच्या मागं आमचं बी चांगलं हो, ही स्वामीचरणी प्रार्थना करते.
भरपूर पूजा साहित्य घेतले बघा. ह्यात त्यांच्या विषय योजनेतले वस्त्र काय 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 ताई?
वस्त्र घेतलेत, अगरबत्ती घेतल्यात, कमळगट्ट्याची माळ घेतली आहे,
वस्त्र
यांनी पण कुंजन सेवा घेतली ना?
धनकुंचनची सेवा घेतली आहे, धनकुंचीची सेवा घेतली आहे.
धनलक्ष्मी कुंचन सेवा,
हां, धनलक्ष्मी कुंचन सेवा. परत लक्ष्मी आणि विष्णूची हे घेतला, कुबेराचा दिवा घेतला, अत्तर घेतला, श्रीयंत्रासाठी नाही का आसन घेतले, मी धूप हे घेतलंय, धुपाचं धूपदाणे घेतले.
धूपदाणी घेतली
एवढं मी वस्तू ताईंकडून घेतल्या.
घेतल्या. कुंचन सेवा सगळ्यांना चांगले अनुभव येतात, तुम्हाला पण येतील. जसं की आमच्या मॅडम आज पेढे घेऊन आल्या स्वामींसाठी, त्यांचं काम झालं म्हणून. तसंच कसं असतं, देवाने काहीतरी करावं म्हणून सेवा करण्यापेक्षा आपण त्याचे काहीतरी देणं लागतो म्हणून सेवा करावी.
सेवा करा,
कारण कसं असतं, मनापासून केलं, तुम्ही जर मनामध्ये आणलं खरंच या सेवेने फरक पडेल का, खरंच ही सेवा प्रभावी आहे का, काही बिझनेस करतात, मग तुमच्या मनामध्ये जर खूप किंतु परंतु प्रश्न असतील तर सेवा नाही केली तरी चालते.
विश्वास असायलाच पाहिजे परमेश्वरावर, त्या शक्तीवर विश्वास पाहिजे.
विश्वास माझ्यावर नाही ठेवायचा. शेवटी मी वाईट केलं तर माझं कर्म मला शिक्षा देतं, पण शेवटी तुम्ही त्यांच्या विश्वास ठेवा, तुम्ही त्यांच्या विश्वास ठेवून तुम्ही सेवा करू शकता.
विश्वास ठेवा,
आणि केलेली सेवा कधी वाया जात नाही. आता कसं ह्यांचं काम लवकर झालं आज, कारण ह्यांचं कर्म चांगलं आहे.
जात नाही.
मी आधीपासून काय म्हणते, कर्माचा हिशोब कुणाला वर्ष लागतं अनुभव यायला. ह्यांचं 3 कुंचन सेवेमध्येच त्यांचं खरेदी खत किंवा त्यांनी शॉप घेतलं, म्हणजे त्यांचं कर्म चांगलं होतं, फक्त निमित्त आम्ही होतो, आम्ही फक्त असं पुश केलं, पण ते ऑलरेडी देवापर्यंत पोहोचल्या होत्या, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे ह्यांचं कर्म म्हणजे जसं कर्म असेल तसं फळ देव देतो, जसं कर्म तसं. आता तुमचं जर कर्म खूप वाईट असेल किंवा आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्या सेवेचं फळ मिळायला उशीर लागतो, 3 महिने 6 महिने, म्हणजे
पण
परीक्षा पण घेतात ना महाराज.
परीक्षा तुमचं जे काही हे आहे ते सेवेमधून कमी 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 होत जातं. स्वामींचंही तसंच आहे अगदी. म्हणजे कधी कधी तुमची सुद्धा परीक्षा, म्हणजे तुमच्या सेवेमध्ये किती भाव आहे, तुम्ही कोणत्या भावनेने सेवा करताय किंवा फक्त काहीतरी स्वार्थ आहे म्हणूनच त्यांना पुजताय भजताय, हे सुद्धा ते बघतात. त्यामुळे स्वार्थापोटी केलेली सेवा कधी देवापर्यंत पोहोचत. तुम्ही मग लाखाची मूर्ती आणा, लाखाचे दागिने घाला, लाखाचं काही करा किंवा तुम्ही कोटीचं करा, पण ते नाही, पण एखाद्या चांगल्या अंतर्माने एक 10 रुपये जर स्वामींना हार घातला तरी ती सेवा त्याची मान्य केली जाते.
पण पोचत नाही. नाही तर किती नाही मान्य करून घेतात.
शेवटी कर्म आणि तुमचा भाव, तुम्ही काही भावनेने त्याच्याजवळ गेला हे सुद्धा खूप महत्त्वाचं.
हो, हे
त्यामुळे मी नेहमी काय सांगते, माणसाचं कर्म चांगलं असतं तर त्याच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात.
महत्वाचं
आणि शेवटी तुमचा पण त्या सेवेमध्ये भाव किंवा गुरुप्रती विश्वास असायला पाहिजे.
चांगलं घडतं. हो,
ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते एकमेकाच्या विश्वासावर आहे. तुम्ही आज कसा विचार, ह्यांनी विचार काय केला, माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, 60 वर्षाचे आहेत तुम्ही,
विश्वासावर
60 चालू झाले.
60व चालू आहे, त्या रिटायर झाल्यात, एवढ्या मोठ्या ते प्रिन्सिपल होत्या कॉलेजवर, पण त्यांनी माझा आजोबा एवढं 32 आहे, मग माझा विश्वास ठेवा की नाही, तरी त्यांच्यापेक्षा मोठ्या व्यक्तीवरती विश्वास ठेवा. पण मी त्यांच्यापेक्षा किती तर लहान आहे, तरी त्यांनी माझा विश्वास ठेवला, तिने सेवा केली. म्हणजे त्यांच्याकडून मी काहीतरी मार्गदर्शन घ्यायला पाहिजे, कारण त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा दांडगा आहे.
दांडगा आहे.
पण स्वामींच्या कृपेने चालू झाले म्हणजे त्यांना काय वाटतं की स्वामींपर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे मी आहे, म्हणजे हे त्यांच्या मनाचं मोठेपण आहे. मग हे का, कारण निमित्त मात्र आपण आहे, पण एकमेकासंग आपण काम करतो. मोठं बारकं पैसा प्रॉपर्टी ह्याच्यामध्ये येत नाही.
या गोष्टीला कुठलं वय लागत नाही.
ते सगळं देवाच्या ठिकाणी सगळे एकसारखेच आहेत, एकाच तराजूमध्ये.
ह्याच्यामध्ये फक्त आपण एक जण का भेटलोय, कारण तर आपण त्यांची सेवेकरी आहे आणि स्वामींनी आपल्या सर्वांना भेटवले.
सेवेकरी म्हणून.
ही आपली खूप मोठी स्वामींची आपल्यावरती असणारी कृपा आहे. म्हणजे बघा, अगदी ह्या 60 वयापासून अगदी तुम्ही बघितले एक डॉक्टर ताई आहेत, त्या राहतात ह्याला वाघोलीला. त्यांचा मुलगा अगदी 3 वर्षाचा आहे. तो आपले व्हिडिओ बघू बघून त्यांनी मूर्ती घेतली आपल्याकडं आणि तो 3 वर्षाचा मुलगा स्वामींचा जप करतो, स्वामींना हार घालतो.
हं,
म्हणजे विचार करा, 3 वर्षाचा वयोगटापासून 60 वर्षाच्या वयोगटापर्यंत जर व्हिडिओ बघत असतील, जर त्यांना चांगलं वाटत असेल तर वाईट काय आहे? सुख समाधान हे पैशाने विकत घेता येत नाही.
वाईट नाही.
आम्ही तुम्हाला काही दिलंय का? नाही दिलेलं.
नाही.
फक्त एक मार्ग दाखवायचं काम किंवा मार्गदर्शन, आणि हे स्वामींच्या कृपेने चाललंय, हे काय आपण होऊन करत नाहीये.
मार्ग नाही.
आणि कधी जबरदस्ती कोणावर, फक्त एकच सांगते की सेवा करा, साधं ठेवा, जे घेताय ते चांगल्या मनाने भावनेने घ्या.
घ्या.
फक्त मला काहीतरी पाहिजे म्हणून मी ही सेवा करते असा अनुभव नाही येणार.
नाही नाही.
ते मिळणार तुम्हाला, पण आधी तुम्ही स्वतः देवाला काहीतरी दिलं पाहिजे. फक्त देवाला म्हणायचं का सगळं मलाच दे, तू माझंच भलं कर, प्रत्येक वेळेस तू माझ्यावरतीच कृपा कर, पैसे दे, धन दे, तसं नाहीये.
दिलं पाहिजे. नाही. नाही.
तुमचा अमूल्य वेळ, तुमची मनापासून भक्ती, तुमच्या अंतःकरणापासून त्यांचं नामस्मरण हे त्यांना पण हवं आहे ना. आणि स्वामींशी ओळख फक्त तुम्ही स्वामींना कुठेही गेले, स्वामींना तुम्ही 1000 रुपयाची नोट ठेवली की स्वामींपर्यंत सेवा नाही पोचत. कारण स्वामी तुमचे 1000 रुपये नाही बघत, तुम्ही त्यांच्यासाठी किती जप केलाय,
नाही.
स्वामीच देतात आपल्याला त्याच्यामुळे.
किती तळतळीनं, किती तळतळीनं, किती तुम्ही म्हणजे नाही का स्वामींना किती मनापासून हाक मारताय. तुमचा आवाज स्वामींपर्यंत पोहोचायला ते 1000 रुपये नाही, तुमचं मन भक्ती पाहिजे.
नाही, बरोबर.
कुठे गेले की 1000 रुपये दिले की असं नाही होत की मी दान केलं. ते दान आणि देवानेच दिले तुम्हाला, तुम्ही काय देवाला देणार आहे?
हो.
त्यामुळे जर देवासाठी काही देऊ शकत असाल तर स्वतःचा वेळ, स्वतःची भक्ती आणि एकमेकाला चांगलं मार्गदर्शन करणं ही त्यांची सेवा आहे.
सेवा आहे.
त्यामुळे हे तुम्ही जर गोष्टी करत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडत नाही.
नाही.
जसे की मॅडम आज पण लखपती आहेत त्यांच्या कृपेने, काहीच मागत, किती साधे राहत आहेत. फक्त त्यांचा स्वभाव लय भारी आहे. म्हणजे पैशापेक्षा त्यांचा स्वभाव आहे ना, त्याची किंमत कुठल्याही पैशात होऊ शकत नाही.
नाही होऊ शकत.
म्हणजे ह्या माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, पण असं मला भारी वाटतं ह्या आले की. म्हणजे एखाद्याचं काय असतं माहिती आहे का, विचार, आणि त्यांना इगो नाही आहे.
विचार बोलण्याच
आहे इगो नाही, मी एवढ्या टीचर आहे, मी मॅडम आहे म्हणून त्यांना कुठलाही गर्विष्ठपणा. 2-2.5 लाखाची त्यांनी नोकरी केली, पण आज त्यांच्या मनात पैसा नसतो. म्हणजे ह्या गोष्टी असतात अशा. म्हणजे खूप असं फ्रीली राहतात आमच्या सगळ्यांसोबत आणि रोज येतात, काही ना काही खरेदी करून जातात, म्हणजे रोज येतात खरेदी करायला. आज अत्तरच नेतील, गंधच नेतील.
बरंच.
आता त्यांची बहीण बँगलोरवरून आलती शॉपिंग करायला, त्यांनी पण कुंचन सेवा घेतली आपल्याकडं.
हो.
म्हणजे ज्या ताई माझ्याकडून कुंचन सेवा घेतात, आज कुंचन सेवा ही पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मी सांगितली, आपल्या चॅनलवरती आणली, ते बघून भरपूर लोक सेल करतात.
सगळं घेतलं साहित्य.
पण शेवटी ओरिजिनल ओरिजिनल प्रत्येकाने आपलं पोट भरावं, कारण त्यांची इच्छा, आपण काहीच नाही. पण कसं असतं की अनुभव येतो, जेव्हा मी माझ्या हातून आता मॅडमना सगळ्यांना कुंचन सेवा देते तेव्हा त्यांना अनुभव येतो. आणि कधी कधी एक साईना सांगू इच्छिते की आता कुंचन आहे, आता कुंचन घेऊन एक बाळा घालून खालून एक. कुंचन आहे बरं का ताईंनो. आता कुंचन आपले 2000 क्वांटिटीमध्ये बनून येतात.
हां.
तर कधी कधी कुंचनला एखादा डाग असतो, कारण ते मॅन्युफॅक्चर आहे, आपल्या हातात नाहीये.
हम्म.
आता तुम्ही सांगा, तुमचा अपघात झाला, माझा झाला, तसं मॅडमचाही काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, मग देवाने आपल्या शरीरावरती डाग दिलाय ना, मग आपल्या अंगावरती डाग आहे म्हणून देव ऍक्सेप्ट करत नाही का आपल्याला?
कारखाना.
का देव का म्हणतो का की अरे तुला थायरॉइड आहे आणि तुझा असं प्रॉब्लेम आहे, मग मी तुझी सेवा स्वीकार.
नाही करतो ना.
देवाला सगळी सारखीच आहेत ना. मग आपण सेवा करताना एखाद्या गोष्टीवरती डाग पडला, समजा वस्त्र असेल, मूर्ती म्हणजे काहीतरी असेल, तर मग तुम्ही तो डाग भरून देवाला नाकारणं म्हणजे आपला सुद्धा देवावरती अविश्वास दाखवतो ना आपण.
त्यांच्यापासूनच आपली निर्मिती आहे.
आपल्यामध्ये किती दोष आहेत, आपल्यामध्ये किती चुका आहेत, मग त्या चुका देव म्हणतो का की बाबा तुझ्या डोळ्यावरती डाग आहे, तुझ्या इथं हे असा डाग आहे, तुझ्या हातावर डाग आहे, मला तुझी सेवा नको. देवाला आपण सगळे समान आहे. तसं देवाच्या वस्तू तुम्ही जेव्हा घेताय, आता समजा हा कुंचन आहे, म्हणजे सगळ्या ताईंना माझा व्हिडिओ आहे बरं का, हा एक धनलक्ष्मी कुंचन आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ताई, बघा हे असं मॅन्युफॅक्चरमध्ये नकळत होतं आता थोडंफार, मग हा थोडाफार डाग आहे, मग तुम्ही जेव्हा कुंचन रिटर्न करता आणि ही सेवा झाली, तर आता माझी सामुदायिक सेवा होते मॅडम, आता इथे सेवा मी पूर्ण मांडून करते, मग ती पॉझिटिव्हिटी, ती सकारात्मकता तुम्हाला मिळत नाही, कारण तुमच्या मनामध्ये कुठंतरी डाग आला ना, किंतु परंतु आलाच ना.
होते ना, होते ना. किंतु. ना.
आणि महत्व हे चिन्हां नाही. आता म्हणजे ते सगळे गजांत लक्ष्मी वगैरे, मग सगळ्यांना सांगणं ठीक आहे, चेपलाय, कुरिअरमध्ये डॅमेज झालंय, अशा वेळी आपण एक्सचेंज करू. पण क्षुल्लक गोष्ट जर तुम्ही कुरिअर एक्सचेंज करत असाल, ही देवाची गोष्ट आहे, तर मग देव पण परीक्षा बघतो, तो सिद्ध झालेला असतो, पुन्हा सिद्ध करण्यात. आणि जो सामुदायिक मी मनापासून सेवा करते त्याचा अनुभव येतो. एकच कुंचन तुम्ही परत एकच कुंचन सिद्ध करून द्या, म्हणजे जे पहिली सेवा ती पहिली सेवा असते, दुसऱ्या सेवेला त्याचं महत्व राहत नाही.
दिसेल. नाही राहत.
तेव्हा थोडाफार कुठं डाग आहे, ताई पण बघताय किती सामान आहे खाली, आता 2000 कुंचन बनतात, त्याच्यामध्ये एखादं कुंचन थोडंफार जर काय असेल तर तुम्ही ते रिटर्न करणं, रिप्लेस करणं ह्या गोष्टी चुकीच्या. ठीक आहे, तो तुटलाय, फुटलाय, डॅमेज आहे किंवा कुठंतरी होल आहे, अशा वेळी तुम्ही करू शकता. पण मग काही काही लोकांचं कसं एक डाग आहे म्हणून सेवा करायची नाही. आपल्या शरीरावरती किती डाग आहेत आज, मग देवाने ऍक्सेप्ट केलं ना आपल्याला.
ते नाही विचार करत. मग केलं.
आज स्वामी म्हणतायत का की तुझा अपघात झालाय, मी सेवा नाही स्वीकारणार, स्वतःहून तुमच्या आज पाठीमागे चाललेत ना, मग ते आपले दोष बघत नाही. मग देवामध्ये काय दोष आहेत हे आपण बघणार कोण?
नाही. नाही, आपण कोण नाही.
त्यामुळे देवाला आपण अशा भावनेने बघायचं की माझे ते गुरु आहेत, माझ्या घरी आलेत. आता एका ताईने तरी इथं पाठ टक्कल पडलं होतं, अक्कलकोट मूर्ती आणली होती, त्यांनी ओपनच नाही केली मूर्ती, का तर स्वामींची इथं म्हणजे डाग पडलाय म्हणून. कोल्हापूरचे आज पण ते व्हिडिओ बघतात, अगदी 500 सबस्क्रायबर असतात त्या बघतात. आणि त्यांनी 8 दिवस ठेवली, पण स्वतः स्वामींनी स्वप्नात सांगितलं की मला डाग आहे म्हणून तू पूजा माझी करत नाही का, तुझी मी घेतलेली ही परीक्षा होती. ते दुसऱ्या दिवशी मूर्ती बदलली नाही, त्याच मूर्तीची पूजा केली. म्हणजे देवाला एक डाग आहे म्हणजे देव खंडित किंवा डिफेक्टिव्ह नसतो, तो देव आहे, तो डिफेक्टिव्ह असू शकतो का?
ते नाही.
त्यामुळे शेवटी तुमची सुद्धा परीक्षा बघितली जाते की तुमचा देवाप्रती किती भाव आहे. मग त्यांनी मूर्ती पॅक ठेवली बॉक्समध्ये, ओपन नाही केली ताईंनी मूर्ती. मग स्वामींनी स्वतः 2 दिवसांनी स्वप्न सांगितलं, का गं माझ्या डोक्याला डाग आहे म्हणून माझी सेवा करत नाही का? म्हणजे मला डाग आहे असं म्हणायचं तुला, म्हणजे स्वतः देव तुमच्या स्वप्नात म्हणजे तुमचं भाग्य किती आहे. मग त्यांनी मूर्ती बदलायला जायचं कॅन्सल केलं अक्कलकोटला, त्यांनी तीच मूर्ती अजून आहे. आणि त्या आता सांगतात की ताई हळूहळू स्वामींचा डागच नाहीसा झाला. मग हा चमत्कार नाही तर काय आहे? डाग गेला कसा? मग तुम्ही मूर्ती चेंज नाही केली, तू मूर्तीचं मग डाग गेले कसे काय मूर्तीवरले? हा पण एक विषय आहे की नाही. एक 3 महिन्यात त्या मूर्तीचा डाग हळूहळू आता हाय तसे स्वामी झालेत. मग हे काय आहे?
मोठा अनुभव येतो सगळा.
आणि त्यांचं असं झालं तर त्या खूप नाराज होत्या. तेव्हा त्या मला कॉल करायसारख्या, ताई काय करू? मी एकच सांगितलं की स्वामींच्या डोक्यावर डाग आहे म्हणून पूजा करायची नाही, हे चुकीचं आहे. तुम्ही स्वामींची प्राणप्रतिष्ठा करा, पूजा मांडा, जे काय असेल ते बघून घेतील. देव कधीच खंडित नसतो, खंडित आपलं कर्म असते. देव खंडित असतो का? शेवटी तो परमेश्वर आहे, तो का खंडित असेल? आपल्या कर्माने सगळ्या गोष्टी होतात. आणि आपलं जर काही वाईट कर्म असेल तर त्याची शिक्षा आपल्याला मिळते, कर्मातून मिळते, सेवेतून मिळते. त्यामुळे कधी देवाच्या बाबतीत अविश्वास दाखवायचा नाही किंवा देवाच्या बाबतीत आपण दृष्टी बदला, तुमची सृष्टी बदलते.
तुमची दृष्टी बदला, मग सृष्टी बदलेल.
जसं तुम्ही देवाला बघाल, आता इथं पण हे स्वामी बसलेले आहेत, तुम्ही ताई अगदी नाही का थोडंसं इथं काय असं आता मॅन्युफॅक्चरमध्ये होतं, तुम्ही म्हणाल का की ताई इथं असा डाग आहे, ही मूर्ती नको, मी दुसरी बघते, तिसरी बघते. पण शेवटी पहिल्या मूर्ती जी तुमचं मन जातं की आता तुम्ही कसं अचानक आल्या, आज काही मूर्ती घ्यायची होती का?
नाही.
नाही, आज तुम्ही फक्त बिशीचं सामान घ्यायला आलत्या, मला भेटायला आलत्या.
हां.
पण आज गुरुपुष्या अमृतावरती शुभमुहूर्तावरती आज गुरुवार आहे, तुमची इच्छा झाली का? त्यांची इच्छा होती ना तुमच्या संग जायची. मग हे एक चमत्कारच असतो. शेवटी देवाला बघताना किंवा माणसाला बघताना आपण नाही का आपली दृष्टी बदलली की सृष्टी बदलते. त्यामुळे तुम्ही जेव्हा देवाशी बघता, देवाच्या गोष्टी घेता, भरपूरसं बार्गेनिंग पण होतं, पण शेवटी देव आहे, देवाला विकत घेणारे आपण कोण आहे? मग तुम्ही फिराय आपण गेले किती खर्च करतो मग, आणि आपण फिरायला गेलो विचार करतो का पैशाचा?
आपण त्याचंच घेतो आणि त्यालाच देतो. नाही करत. अजिबात.
मग ह्या सगळ्या गोष्टी अशा असतात. त्यामुळे आज तुम्हाला व्हिडिओ बनवायचं खास कारण होतं की भरपूर ताईंचे जे काही दृष्टिकोन आहे की काहीतरी देवानं दिलं तरच मी तिची सेवा करणार. भरपूरशे ताई मला अशा सुद्धा म्हणतात की आधी त्यांनी काहीतरी तुम्ही फ्रीमध्ये मूर्ती द्या, असे सुद्धा भरपूर आहेत बरं का आमच्याकडं, आणि जर आम्हाला अनुभव आला तर पैसे देऊ. मग तुम्ही सांगा अशा लोकांना मी काय रिप्लाय दिला पाहिजे? मॅडम तुम्ही वयाने मोठे, अशा लोकांशी मी काय बोललं पाहिजे सांगा?
<laughs> नाही, त्यांनी तुमच्या शूजमध्ये जाऊन विचार करायला पाहिजे, की आपण जर त्या जागेवर असेल.
नाही, एक पैसा असं नाही, मी मूर्ती आज म्हणजे पहिल्यापासून ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना मी मूर्ती देते, मूर्ती देते, पण कसं देव कधी गिफ्ट फ्री देऊ नये, कारण तुम्ही सेवा केली मला लागते, पण शेवटी तुमचं कर्म आहे.
नाही, ते नाही द्यायचं.
पण एखादा देव फ्री माग म्हणजे त्यांचं म्हणजे तुम्ही एवढं स्वामींना मानता, तुम्ही एवढं स्वामींचं सांगता जे निगेटिव्ह, मग मूर्ती फ्री द्या आणि आम्हाला
नाही, देव देव नसतो.
मूर्ती नाही द्यायची कोणाला.
अनुभव आला की आम्ही पैसे देऊ.
म्हणजे असं कुठं
कारण जो माणूस काम करतो त्या मूर्तीवर सेवा करतो, ती सेवा त्याच्यावर जाते.
हो, पुण्य मिळतं.
त्याला पुण्य मिळतं ते.
त्यामुळं हे हां, त्यामुळे हा व्हिडिओ बनवायचं खास कारण की भरपूर जणांचे भरपूरसे प्रश्न होते.
म्हणजे निष्फळ होते ती सेवा म्हणून.
मी व्यवसाय करते असंच प्रत्येकाचं म्हणणं असतं, पण त्यांनी त्यांच्या सेवेत मला दिले, असं कुणी करू शकत नाही, त्यांची कृपा आहे. माझा अनुभव तुम्ही बघा चॅनलवरती, एका अपघातामधनं आजचा इथंपर्यंतचा प्रवास आहे. हे एका रात्रीमध्ये उभं राहिलेलं आमचं यश नाही किंवा हे कष्ट आहे सगळ्यांचे. आमच्याकडे एवढी टीम आहे, तुम्ही बघता येत आहे, ह्या सगळ्यांचं घर चालते कारण त्यांची इच्छा आहे. हे तुम्ही आम्ही म्हणून काही उपयोग नाही आहे. आणि त्यामुळे कसं असतं, व्यवसाय करण्यासाठी सुद्धा योग्य व्यक्तीची प्रत्येक कामासाठी, जसं की मॅडमची निवड कशासाठी केली, मुलांना ज्ञान देण्यासाठी, हे सेवा करतात मठाची, तुम्ही लोकांना सेवेमध्ये आणले, तसं मलाही स्वामींनी काहीतरी कार्य दिले.
हं.
म्हणजे चप्पल शिवायचं जे काही काम करतो या कर्मानुसार ते चप्पल शिवतो. प्रत्येकाचं काम निवडलेलं देवाने, त्यामुळे देवाच्या कामामध्ये हस्तक्षेप करणार तुम्ही मी आहे का?
नाही.
नाहीये. त्यामुळे कसं आहे, व्यवसायापेक्षा भक्ती. आता मॅडम खूप लोकांना अनुभव येतात आपल्या सेवेचे, अनुभव आल्याशिवाय इथंपर्यंत येत नाहीत. आता मॅडम तर साक्षात पेढे घेऊन आले, एवढी मोठी त्यांनी खरेदी केली कारण त्यांचं कर्मच पण चांगलं होतं, स्वामींची त्यांना साथ लागली आणि थोडंफार कर्म बाकी असेल म्हणून मी भेटले आणि लक्ष्मी कुंचन सेवा केली आणि त्यांचं आज एवढं मोठं काम झालं.
<laughs>
म्हणजे देव प्रत्येकाला कोणाला कोणाला भेटवतो, भेटतो.
वेगवेगळ्या रूपात भेटतो.
त्यामुळे कसं होतं की त्यांची सेवा आहे स्वामींची, तेवढ्या वर्ष करतायत
अस्तित्व आहेच
राजेश
आहेच.
देवाचं. फक्त त्या
महाराजांचा असतो.
त्यामुळे कसं आहे, थोडंफार कर्म त्यांचं
चैतन्य शक्तीचं तुम्हाला कळायला पाहिजे पण. कारण ते कधी आशीर्वाद देऊन जातात ते समजत नाही आपल्याला.
वेळ लागतो. आता ही आमची वैष्णवी इकडे इकडं, हिला सुद्धा स्वामी फुलं टाकतात.
कोणाच्या पण रूपात येतात. <chuckles>
हिचा काही संबंध? तू स्वामींना ओळखते का कधी?
नाही.
सेवा केली कधी?
नाही.
मग कसं काय फुलं टाकली तुला?
<chuckles>
एकदा परीक्षा घेतली होती ना, वैष्णवीला फुलं देता का?
हा.
देतात ना स्वामी.
पाकळ्या टाकल्या होत्या.
अशा हळूहळू पाकळ्या टाकायच्या हातात, म्हणजे हातातनं सोडत होते पाकळ्या तिच्यासाठी.
हो.
मग तिला स्वामी माहित नाही, सेवा माहित नाही, पण कसं आहे कर्म, तो भक्त आहे की नाही बघणार नाही स्वामी भाव.
हां, हां. भाव आहे ना, तुम्ही तुमच्या इथे कामाला आहे म्हटल्यानंतर कर्तव्याची जाणीव आहे ना.
आता आमची दीपी, तुम्हाला दीपिका दाखवते. देवी तू कॅमेरा घे. हा थांब दीपिका इकडे. स्वामी कसे तुला देतात फुलं? ये इकडं, इकडे ये ना, त्याकडे दे ना फोन ये. आता दीपिका, ती दीपिका कामाला नाही बरं का, तिला व्हिडिओ करायला स्वामींची सेवा करायला आवडते. ये ग, ये ना,
जा ना.
आता ती पोरगी बरं का, हिला स्वामींची सेवा करायला आवडते. तर हिने स्वामींची मूर्ती घेतली ना दीपिका, स्वामींची पूजा पहाटे 5:30ला उठून करते बरं का ही. तर स्वामी कशी पूजा करू सांग, काय आज नैवेद्य दाखवला?
सेवा.
शेवाची खीर बनवली एवढं पहाटे उठून आणि स्वामींना सजवते. स्वामी तुला फुलं देता की नाही सांग ना मग,
<chuckles>
कसं वाटतं सेवा करून?
छान वाटतं.
आपल्या घरी बघा, महिना झाला आपल्या संपर्कामध्ये आली आणि ती सुद्धा स्वामींच्या सेवा करते. म्हणजे जे आमच्या घरात मॅडम येतात ना, ते ॲटोमॅटिक स्वामींच्या सेवेत जातातच बघून की मला पण मूर्ती घ्यायची.
हं.
आजपर्यंत कामवाल्या मावशी असते, तुम्ही तर आधीपासून माझे व्हिडिओ बघताय. एक कामवाल्या मावशी होत्या, वयाने 60-65 वर्षाच्या होत्या, ती त्यांची सून पण आपल्या घरी कामाला यायची, भांडे कपडे वगैरे करायला, त्या सुद्धा स्वामींच्या सेवेत आल्या. म्हणजे सगळेजण स्वामींच्या सेवेत असे म्हणजे आपल्या जे घरी येतात ते स्वामीमयच होतात.
जोडले
माझी पूजा बघून त्यांना इच्छा होती मला मूर्ती घ्यायची.
सगळं जगच व्हायला पाहिजे स्वामीमय. मग हे हिंसाचार वगैरे या सगळ्या गोष्टी आपोआप कमी होतील.
स्वामी
कमी होतात.
नावच छान आहे स्वामी.
नाही, आणि नाव असं काही प्लॅनिंग नाही. माझं आयुष्य म्हणजे माझ्या घरात स्वामी, किचनमध्ये स्वामी, सगळ्या घरात स्वामीच होते आधीपासून. त्यामुळे आयुष्य स्वामीमय झालं. त्यामुळे असंच नाव दिलं होतं swamimay life shital. आणि खरंच म्हणजे जे आपण बोलतो ते होतं बरं का. म्हणजे मी असं प्लॅनिंग नाही, अचानक नाव ठेवलं.
लॉ ऑफ अट्रॅक्शन होतं त्या गोष्टी.
होतं, जे बोलतो ते होतं, फक्त पॉझिटिव्ह. मग मी जे नाव ठेवलं सगळ्यांच्या तोंडात आलं स्वामीमय लाईफ, स्वामीमय. म्हणजे तुमच्या सगळ्यांचे, माझं नाही, सगळ्यांचे ब्लेसिंग, सगळ्यांच्या आशीर्वादामुळं माझं आयुष्य पूर्ण स्वामीमय झालं.
तुमची पॉझिटिव्ह एनर्जी इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते तेवढी ताकद मिळते स्वामींकडून.
हम्म.
हे
आता बघा, ही पण एक ताई आहे, तू पण स्वामींची आई सेवा करते ना तुझी,
दरवेळेस ते वेगवेगळं बोलतात.
हो.
हिची पण आई स्वामींची सेवा करते. हे सगळं आमचा स्वामी परिवार आहे. पुन्हा एकदा स्वामी तुम्हाला प्रार्थना करते, सर्वांचं कल्याण करा, सर्वांना सुखी ठेवा आणि सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बघा आता स्वामी बघा किती गोड दिसतात. ताईंच्या घरी चालले. ताई तुम्ही पण एक छान ओपनिंगचा व्हिडिओ पाठवा स्वामींचा.
हं,
तुम्ही जेव्हा आगमन करालच ना स्वामींचं, तर बघा ह्यांना पण स्वामींचा आशीर्वाद मिळो.
हं.
त्यांच्यावर कृपा आहेच, पण अजून कृपा होऊ दे, कारण आपल्याकडून स्वामी चाललेत म्हणजे काहीतरी त्यांनी नियोजन केलेलं असेल.
समज.